नमस्कार मंडळी, आज पुन्हा एकदा स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, गुरू गोविंद सिंग जयंती ही शीख धर्मातील दहाव्या आणि अखेरच्या गुरूंची म्हणजेच श्री गुरु गोविंद सिंग महाराजांची जन्मतिथी म्हणून साजरी केली जाते. हा दिवस केवळ शीख समाजासाठीच नव्हे तर संपूर्ण भारतासाठी धैर्य, त्याग, समानता आणि धर्मरक्षणाचा प्रेरणादायी संदेश देणारा आहे. गुरु गोविंद सिंग महाराजाचा जन्म बावीस डिसेंबर सोळाशे सहासष्ट रोजी पाटणा साहिब, बिहार येथे झाला. त्यांचे बालपणीचे नाव गोविंद राय होते. ते गुरु तेग बहादूर आणि माता गुजरी यांचे पुत्र होते. लहानपणापासूनच त्यांच्यात धैर्य, करुणा, न्यायप्रियता आणि आध्यात्मिक तेज दिसून येत होते. बालपणापासून गुरु गोविंद सिंग महाराजांना शस्त्रविद्या, घोडेस्वारी, युद्धकौशल्य, संस्कृत, फारसी आणि धार्मिक ग्रंथाचे शिक्षण देण्यात आले. त्यांना अन्यायाविरुद्ध उभे राहण्याची आणि धर्माचे रक्षण करण्याची शिकवण बालपणीच मिळाली. गुरु तेग बहादूर यांचे बलिदान इसवी सन सोळाशे पंच्याहत्तर मध्ये गुरु गोविंद सिंग महाराजाचे वडील गुरु तेग बहादूर यांनी धर्म स्वातंत्र्यासाठी आपले प्राण अर्पण केले. तेव्हा गुरु गोविंद सिंग महाराज केवळ नऊ वर्षाचे होते, पण त्यांनी हे महान बलिदान पाहून धर्मरक्षणाची जबाबदारी स्वीकारली. यानंतर ते शीख धर्माचे दहावे गुरु झाले. खालसा पंथाची स्थापना. गुरु गोविंद सिंग महाराजाचे सर्वात महान कार्य म्हणजे खालसा पंथाची स्थापना. वैशाखी सोळाशे नव्याण्णव मध्ये आनंदपूर साहिब या दिवशी त्यांनी पाच शूर शिखांना पुढे बोलावले, ज्यांना पुढे पंच प्यारे म्हणण्यात आले. खालसा पंथाची शिकवण: सर्व माणसे समान आहेत, जातपात नाही, अन्यायाविरुद्ध संघर्ष, शौर्य आणि सेवा. त्यांचे पाच ककार म्हणजे खालसा पंथासाठी गुरु गोविंद सिंग महाराजांनी पाच ककार अनिवार्य केले. केस नैसर्गिक जीवनाचं प्रतीक, कंघा स्वच्छता व शिस्त, कडा देवाशी निष्ठेचं प्रतीक, कच्छा संयम आणि किरपान धर्म आणि दुर्बलाचे रक्षण. गुरु गोविंद सिंग महाराजांनी स्त्री पुरुष समानता, जातीभेदाचा विरोध, सर्व धर्माचा आदर यावर विशेष भर दिला. त्यांनी म्हटले होते, मानस की जात सबे एके पहचानोबे, संपूर्ण मानव जातीला एकच ओळख आहे. त्यांचे चार पुत्र म्हणजेच साहिबजादे होते. गुरु गोविंद सिंग महाराजाचे चार पुत्र यांनीही धर्मासाठी बलिदान दिले. बडे साहेबजादे अजित सिंग, जुजार सिंग आणि छोटे साहेबजादे जोरावर सिंग, फतेह सिंग. लहान वयातही त्यांनी धर्म सोडण्यास नकार देत हौतात्म्य पत्करले. हे बलिदान आजही संपूर्ण जगाला प्रेरणा देते. गुरु ग्रंथ साहिब. अखेरचा गुरु गुरु गोविंद सिंग महाराजांनी आपल्या जीवनाच्या अखेरीस जाहीर केले की यानंतर कोणताही मानवी गुरु नाही. गुरु ग्रंथ साहिब हेच शीख धर्माचे शाश्वत गुरु असतील. हा निर्णय इतिहासातील एक अद्वितीय अध्याय ठरला.
गुरू गोविंद सिंग महाराजाचे निधन सात ऑक्टोबर सतराशे आठ महाराष्ट्रातील नांदेड येथे झाला. महाराष्ट्रातील नांदेड हे ठिकाण आज हुजूर साहिब म्हणून प्रसिद्ध आहे. गुरू गोविंद सिंग यांची जयंती कशी साजरी केली जाते? या दिवशी गुरुद्वारामध्ये अखंड पाठ, कीर्तन व शब्दगायन, नगर कीर्तन, लंगर सेवा, गरीब व गरजूसाठी सेवा कार्य, संपूर्ण वातावरण भक्तिमय व प्रेरणादायी असते. आजच्या काळात गुरू गोविंद सिंग महाराजांचे महत्त्व आजही त्यांचे विचार अन्यायाविरुद्ध लढण्याची प्रेरणा देतात, समाजात समानता शिकवतात, धर्म, देश आणि मानवतेसाठी जगण्याचा मार्ग दाखवतात. गुरू गोविंद सिंग महाराज हे केवळ शीख धर्माचे गुरु नव्हते, तर ते महान योद्धा, तत्वज्ञ, कवी, समाज सुधारक आणि मानवतेचे मार्गदर्शक होते. त्यांच्या जयंतीनिमित्त आपण सर्वांनी सत्य, साहस, सेवा, समर्पण या मूल्यांचा स्वीकार करणे हीच त्यांना खरी श्रद्धांजली ठरेल. वाहेगुरुजी की खालसा, वाहेगुरुजी की फतेह. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा अशाच माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.